नमस्कार प्रेक्षक हो, खरं तर आता मी तुम्हाला अशा एका व्यक्तिमत्वाला भेटवणार आहे ज्या व्यक्तिमत्वानं उभ्या महाराष्ट्राला वेड लावले. आता आपण शिवजन्मभूमी जुन्नरमध्येच आहोत, परंतु जुन्नरमध्ये आज ज्यांचा कार्यक्रम होता त्या म्हणजे संबंध महाराष्ट्रातील युवकांच्या मनावर अधिराज्य करवणाऱ्या गौतमी पाटील. अर्थात आपल्यासोबत आता गौतमी पाटील आहेत, आपण त्यांच्याशी खास संवाद साधणार आहोत.
नमस्कार.
गौतमी, खरं तर नेहमी तू जनरल कार्यक्रम करतेस, म्हणजे त्याच्यामध्ये स्त्री असतात, पुरुष असतात, मुलं असतात, सगळे असतात. आज महिलांसाठी कार्यक्रम केला, कसं वाटलं आज?
खूप छान वाटलं आणि सर्वात प्रथम तर विठाबाई यांच्या मी भूमीत आहे आणि खरंच खूप छान वाटतंय. आत्ताच नुकतंच त्यांच्या मुलीचंही निधन झालं. मी श्रद्धांजली देते त्यांना. आणि विठाबाई हे खूप मोठे कलाकार होत्या, त्यांचा नेहमी मान सन्मान आदर नेहमी आम्हाला असणार आहे. आणि खरंच म्हणजे छान वाटलं मला. आज महिलांचा कार्यक्रम होता आणि मी त्यांच्या भूमीत आहे, मला खरंच खूप छान वाटलं. महिलांचा बराच खूप खूप मला म्हणजे प्रतिसाद होता, खूप छान वाटलं.
महिलांसाठी कार्यक्रम करताना एनर्जी कशी होती?
हा, खूप छान. <laughs> अजून जोरात येते. आणि जास्ती करून आनंद काय होतो की त्या ज्या टाळ्या वाजवणार किंवा त्या उठणार, डान्स करणार, त्यांच्या चेहऱ्यावरचं हसणं बघून किंवा उत्साह बघून अजून खूप छान वाटतं.
खरं तर जुन्नर तालुक्यात अनेकदा कार्यक्रम केलेस, म्हणजे यापूर्वी देखील अनेक कार्यक्रम झालेत. त्या कार्यक्रमाची पार्श्वभूमी, तेव्हाचा आनंद आणि आताची भावना काय आहे नेमकी?
असं नाही आहे, नेहमी प्रेम मिळतं मला, नेहमी मिळतं. मी सुरुवातीपासून जसं मी सुरुवात झाली माझी तसंच मला जे म्हणजे सर्व प्रेक्षकांनी प्रेम दिलंय ते प्रेम आहेच मला कायम आहे आणि ते कमी झालंच नाही आहे, अजिबात नाही झालेलं. त्या गोष्टीचं खरंच खूप छान वाटतं. आणि तसं नाही, मला आत्ताही छान वाटलं आणि त्यावेळेसही छान वाटत होतं आणि आत्ताही खूप छान वाटलंय.
खरं तर जुन्नर ही शिवजन्मभूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म इथं झाला, कला पंढरी आहे. इथे कार्यक्रम करताना एक वेगळी एनर्जी असते.
असते असते. आज महिला मलाच काय बरं इथल्या प्रेक्षकांना पण असते, महिलांना पण असते. आज तेही खूप छान डान्स केलाय त्यांनीही, छोट्या छोट्या पोरांनी पोरींनी केलाय, तर छान छान वाटलं.
खरं तर आपण जर पाहिलं तर जुन्नर तालुक्यातील जे अनेक नवोदित कलाकार आहेत त्यांना आपल्या शोमध्ये आपण संधी दिलेली आहे. ते काय सांगशील, जे नवोदित कलाकार आहेत त्यांच्याबद्दल काय सांगशील?
संधी दिली आहे म्हणजे काही विषय नाही. आपल्याकडे कार्यक्रमाला बरेच कलाकार येतात, असं नाही कोणी फिक्स असतं, कोणी येतं किंवा कोणी जातंही. आपण कोणालाही म्हणजे बोलू शकत नाही तू गे, म्हणजे असं नाही. ठीक आहे, येतात कलाकार, मी तर म्हणते जा, प्रगती करा, छान राहा, काही अडचण नाही.
आजचे जे आयोजक होते सह्याद्री महिला प्रतिष्ठान किंवा पूजा बुट्टे पाटील, खरं तर त्या युवती आहेत, राजकारणात येऊ पाहतात, ते त्यांच्या हाकेला हजारो महिलांनी साथ दिली आणि आज आपण पाहिले की हजारो महिला या ठिकाणी उपस्थित होत्या, त्यांना काय शुभेच्छा द्याल?
मी पूजाताई बुट्टे यांचं पहिलं मनापासून आभार मानते. का तर त्यांनी मला ह्या कार्यक्रमाला बोलवलं आणि मानसन्मान जो दिला, खरंच मी त्यांचा मनापासून आभार मानते आणि त्यांना पुढील वाटचालीस मी खरंच खूप खूप शुभेच्छा देते. ॲक्च्युली महिलांसाठी त्यांनी हा कार्यक्रम ठेवला, हे खरंच खूप चांगली गोष्ट आहे. मी महिलांसाठी कार्यक्रमाला पहिल्यांदा इथं आले आणि हा कार्यक्रम त्यांनी ठेवला म्हणून छान वाटलं मला.
खरं तर वारंवार महाराष्ट्रभर शो असतात, सातत्याने एवढी एनर्जी टिकते कशी, म्हणजे एवढी एनर्जी आणते कुठून?
हे प्रेक्षकांचं प्रेम आहे. नेहमीच सांगते, प्रेक्षकांना जेव्हा बघितलं की मला हा उत्साह येतो, त्यांनी टाळ्या वाजवल्या की मी अजून खुलून डान्स करते आणि अजून जरा जोरात नाचते, तेच आहे.
नवीन काय अल्बम किंवा एखादा चित्रपट येतोय का गौतमीचा?
हो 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 नवीन नवीन मूवी आहेत, तुम्ही नवीन आवर्जून बघणार पुढं आणि भरभरून प्रेम द्या ही मी विनंती करते.
आणि सगळ्यात शेवटचा प्रश्न आहे, विचारू की नको हाच प्रश्न पडलाय, कारण प्रश्न विचारला की उत्तर आम्हाला माहीत असतं, तरी देखील महाराष्ट्रातील मायबाप रसिकांच्या याच्यासाठी प्रश्न विचारतोय की गौतमीचं लग्नाबद्दल काय विचार आहे?
नाही, लग्न आत्ता डोक्यात नाही आहे माझ्या. ज्यावेळेस मी लग्न करेल त्यावेळेस मी आवर्जून सगळ्यांना सांगेल. मी नेहमी सांगते, मी आत्ताही तेच सांगते आणि अजून माहीत नाही किती वर्ष हा प्रश्न चालणार आहे.
धन्यवाद, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.
Thank you, thank you.